मी मारला का त्यांनी मारला?
ए, मी हात पण नाही लावला.
यांनी.
काय?
मारणार ना.
बघितलं, तुला वाचवलं मी, त्याला विचार वाचवलं की नाही? तुझ्या भावसाने मारल्या तोंड.
ए नाही ग, मी नाही मारला, खोटा बोलतोय तो. ए, कॅमेरा दुसरे.
बदक. देखा आपने लापरवाही का नतीजा है.
आय बदल.
एवढी पोरं आहे, तू बोलतो पोरं नाही बनवला.
राजा के राजा, महाराजा के महाराजा.
अरे शेफ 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 शेफ.
हा हे आपला.
बिघडलं आहे?
हा हे.
2 किलो असेल.
याच्यात हा टाक पनीर टिक्का.
त्याच्यात दोन टाकतोय, पनीर टिक्का टाकतोय.
पनीर टिक्का.
पाठवले ना व्हिडिओ सगळ्यांना. काय माहिती आता काय केलं त्यांनी त्यांनी.
अरे लागल दोन नंबर तर.
बरोबर आहे का?
मीठ पण आहे, लिंबू टाकायला होतं.
तो घे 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 घे, काढ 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 काढ.
कोण नाही देत, कोण नाही देत.
असाच उचलाय.
धुवाला हे होते ना.
टाक नाही तर पाणी. अरे काय मला काय ते पोरी.
पाणी अंड्यामध्ये पाणीच नव्हता पण.
बघायला गेलं काय वरती.
कोण हो का यश का?
येस, पोरीच्या मागे नुसतं, बाकी काय नाही.
काय?
हा पाणी काढ.
दादा दादा, ह्यो चिकन टाक.
ए, मी काय बोलतो, यात किती पॅकेट टाकले?
पाटील करतो फोनवर.
दोन ना?
सारखे माणसं भेटतील मला असंच होणार.
एक चमचा मीठ टाकायचा वास.
बरोबर मी
कोंबडीचा पीस. अरे कर ना, साफ नाही केलं बरोबर.
हे होते ना.
ए, कोणी चिकन आणली?
हे.
जाऊ दे, आपल्या तोंडात पीस गेला त्याच्यात.
तो थांबलेला तिथं नीट. ती धुण्याची चिकन बरोबर आहे.
हे पडत
दुसरं कोणी रे बाबू?
ए खजे.
हे भात जाम झाली.
काय टाकलं ते? पनीर
प्युअर दही.
बरना न बरना आमचं मॅरिनेट होत आहे. आता बघूया, इकडचा कच्चा आहे, तिकडचा झालेला आहे मॅरिनेट.
झालेलं आहे काय?
चाललंय.
शेफ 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 भट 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 भट.
आमचे शेफ
सगळं आणायला लागेल.
स्वप्नील वागसकर.
अरे नाही, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक आहे, इलेक्ट्रिक.
सॉरी, छत्तीसगड वागसकर झाले रे. आता बघूया काय चिवळतात ते. जय चिवळा. आता आपल्याला करून बघ. काय काय चला. नमक नहीं होय ना, अभी निकालेंगे उधर से.
कपडे बदलून
हो नमक नाही, लिंबू लिंबू लिंबू. चार्जिंग नाही, लाव चार्जिंगला. 3 तास जाऊ दे मग, घ्या आता पाठी नमक. तर हे काय लावलं रे? चिकन क्रिप्सी का? क्रिस्पी क्रिस्पी मसाला लावला चिकनला. क्रिस्पी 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 माहिती आम्हाला. तिकडे असं उद्या उद्या आम्ही सकाळी घरी.
बारक्या काय आला? कर ना पटापट, टाइमपास काय झालं तुझं?
काही चालला नाही साहेब.
मग कर ना पटापट. हे काय आहे, अर्धी इकडे अर्धी इकडे.
शेफ का प्लॅन आहे.
कोणाचं तुझ्या?
तो तुझ्या मसाला.
दही जर जास्त झाला. ए बारक्या, आधी तुझं काय आला? काय आला काय? हा, ये इकडे मग.
डोळे नको तोडू नका.
तो आता वेगळा मसाला टाकणार आहे.
कोणत्या अँगलनी बारक्या वाटतो तो?
तो गेला आता.
आता नाही येत तो.
नाही मग एवढाच हे करणार, बाकीचा आहे मॅग्नेट कधी
ऐक ना ए प्रसाद दादा, ए ऐक ना,
ए हॅरी पॉटर येतं काय?
याला काय करणार?
त्याला ह्याला कर नको.
कोण?
ऐक ना,
कोणाची?
कसली?
कशाला? अरे तो घे ना कपाट
नाही गॅसवर.
ऐक ना, ए प्रसाद दादा, ए प्रसाद दादा, किती महिन्याचा विचार ना.
आणि इकडे उचलून याचं ऑपरेशन करून नका उद्या. आई पोरगा असंच बाहेर.
हे लाजाळू आहे.
कोंबडी आली, कोंबडी आली.
मसाला लावा, मसाला लावा, का कर मसाला का.
सुहाना मसाला. हा कधीतरी नीट बोल.
अक्का टाकला का तुम्ही?
अर्धा टाकला, अर्ध्या याच्यात टाकला.
तर आता दुधाची बारी. दूध ना,
हे सगळं नको टाकू पाणी.
दूध नाही तर दही आहे.
दही आहे काय?
दिसला का? एडिट करून टाक भैया का.
मी काय म्हणतो,
स्वप्नील थोडा ठेव तिथं.
स्ट्राईक स्ट्राईक माहिती ना?
एवढं टाकण्यापेक्षा वाईन टाक.
नाही स्ट्राईक काय नाही पडत.
टाक ना मग. अरे, सगळ्यांचे पंखे पास. आई आकाशातच. बस बस.
माझ्या किती ए दही माग नाही.
पडलो. तुला ह्याला बेंचवर चष्मे बाबांनी अडीच अडीच तीन तीन हजार चष्मे करून दिले. आई काय कामाचे नाही.
ए 3,500 नाही, 3,500चा आहे. काय बोलत?
मग काय करणार? मगाशी भडकलेत माहिती ना. आणि पीस लावू दिली तर कोंबडी चौकशी.
तू झोपू नको, झोपलास तर.
कोंबडी बोलली तू.
कमी पडला रे मसाला वाटतं जरा.
अरे दही कमी पडला, दही टाक ना मग दही.
टाका ना कुठे दही? दही दही.
हे सांगितलेलं आहे बघा ना टाइमपास. अजून इथं तेच चालू आहे, दही लावतो तूप लावतो.
अरे कहना क्या चाहते हो?
पीस एक तळलं नाही अजून.
झोपासाठी करत असेल तो.
हे नको जास्त नको टाकू, उद्या राहून दे.
बरं झाला, बरं झाला.
उद्या काय करायचं? अरे लोकांचा उपवास आहे. अरे पण वैसाचा हात आहे. अरे वैसा तुझा वैसाचा हात कुठे आहे? बस बस बाबा मागे.
किती मोठी प्रोसेस करून दही बनवला होता माहिती आहे तुम्हाला?
मग आई एवढी. मामाई.
तो चिकन कडे बघतोय.
तो बोलल माझे लेग बघा पहिले.
इथं ना, इथं लय जण आहे, तुला कापून पण खाते रात्री, एवढी जण आहेत.
लेग मध्ये फरक आहे, लेग बघा लेग. मी दररोज मारतो बोलल.
हे झाकण त्याच्यावरती, पण याकडे लक्ष ठेवा. तर मसाला बिसाला लावून झालेला आहे आमचा. तर भेटू नंतर, जेव्हा चालू करतील तेव्हा. जाऊ दे, लुडू नका घालू. ए लुडू नका घालू. या चिमणी उड गेली, चिमणी उड, चिमणी उड, चिमणी उड, ऋषाली उड. अरे उड ना, तू उडली नाही. मारला मार मारला. कावला उड, कुत्रा उड.
उडाला. कोंबडी उड. उडाली.
उडते कोंबडी कधी कधी, उडते कधी कधी.
कोंबडी नाही,
ए एखादी मला बोल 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 बोल.
पोपट उड. कोंबडा उड.
काय उड, काय उड, काय उड? मला वाटलं पोपट उड. हा बोल.
कोंबडा उड. उडते कोंबडा.
थांब, पापा के परी उड.
ए, गेला, गेला.
ए पापा की परी, अरे पापा की परी.
पापा की परी पोरी आहेत, कशा उडतील?
इमॅजिनेशन.
ए, हिला लागला म्हणजे बाबाची परी काय?
अरे हिने मला उडवला असता.
पापा की परी आहे.
ए ते जाऊ दे, परवाशी मला वहिनी उडवला असता.
पापा की परी.
मग बोलून आणू का मित्रांनो?
ए, त्यांनीच बोललो एक परी.
चिमणी उड, कावला उड, पोपट उड, म्हैस उड,
उडाली. पंखा लावलेत म्हशीला.
वृषाली दिदी उड, चंदन उड, बगला उड.
उडाला बघला.
बगला उडतो. ए बगला उड.
ए बगला कोण उडत? चल. बगला उडते. बगला बाय, बगला उडते. ए, त्याला घे, त्याला घे. नाही, त्याला घ्यायला लावत आता. सगळे उडाल, तुझा उडाला. ए, काय करत आहे
काय गाणी बोला ना, गाणी. Truth and dare.
आता? उठ.
हा ट्रुथ अँड डेअर.
Truth and dare.
हा
Truth and dare. Truth truth.
A truth.
मॅडमच्या नवऱ्याचं नाव काय रे?
मॅडमचं लग्न नाही आलं. Madam is only 19 years old.
O भाई.
वा वा, इंग्लिश जाम बोलतोय. काय रे, काय बाय, याला एक प्रश्न विचार.
ही आली हा चला या.
चल, याला माफ केला, चल जाऊ दे. काय तू ना आता
मी परत येऊ शकतो ना?
कसं काय, कसं काय?
हो हो, मी परत येऊ शकतो. येणार का तुम्ही? बोला. हो हो.
साडे माडे तीन चिमणी उडाली, कावळा उडाला, पोपट उडाला, याचा पोपट उडाला.
मग तू खाली जा. आता कोण आहे? चादर उडाली, चादर उड आता.
काका मामा उडाले.
तिला नको काय सांगू. आता कोंबडी उडाली, उडाते. झाड उडाली. ए नाही उडाली, चल.
ए, नाही उडवली.
ए उशिरा उडाली. परत तोच आहे. आता डेर.
आता डेर, आता डेर.
सगळे उडाली, उशिरा उडाली. याला धंद्यालाच लावता. याला डेर माझा बहुत.
पंख असतात ना तिला.
ए तिथं आता छोटा पोरगा वरती हल्ला काऊन आहे तो.
एक काम कर, ए चिकन ना, चिकन तो त्याचा एक मसाल्याचा बोट खा.
नाही, नाही. चिकन चिकनचा एक कच्चा पीस खायचा.
नको, काय ना काय नको.
त्यांनी नॉनव्हेज सोडून दिलाय.
हो बाई, खरंच.
मग 4, 3, 4.
4 महिने आले नाही खाल्लं, चार.
आता का?
आता का?
आता का? आता डेर दिलाय.
आता डेर दिलाय.
ए ते जाऊन दे, भानू काकांच्या समोर जायचा.
आणि काही दोन कानपड तोडणार.
दोन पोटावर मारून द्यायचा.
ए, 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 का ए तुला माहिती आहे का मी कोण आहे? हा?
नाही नाही, भानू काकांच्या समोर.
नाही नाही नाही, पोटावर
जे मगाशी बोलले ते बोलून दाखवायचं.
भानू काकांच्या समोर जायचा, मला बोलायचा, मॅडम आवडते ती.
ए, नाही, नाही.
हा, हा, डेअर डेअर. ए, असं बोलता बघ, असं बोलता, पप्पा ती मला आवडते.
मला माझी मॅडम आवडते.
आवडते नको, चल, आवडते नको, आवडते नको पप्पा, ती माझी क्रश आहे.
लग्न आलंय, तिला तीन पोरांना मला ते आवडत नाही, मला
ते तुला आवडत नाही, बरोबर आहे. कोणा झालं त्याला आवडत नाही.
बोलला की नाही
नाही, असं नको बोलू.
मॅडम आवडते, कोणाला
मी काय
बोल ना.
त्याला त्याला आवडत
त्याला ते आवडत नाही.
ते जाऊ दे, पप्पा नाही पण मम्मी.
मम्मीला सांग.
नाही. चौथा पोरगा.
मॅच खेळायची उद्या.
कोणालाच नको, मोठी मम्मी नाही तर मोठ्या पप्पाला सांग.
कोणाला सांगा. जा.
एवढा ऑप्शन.
मोठ्या पप्पाला.
अरे पण मला कोण आवडतच नाही.
पण मोठ्या पप्पाला आउट.
आता कोण आवडत होती?
माझी अख्खी इंस्टाग्राम चेक करा, स्नॅप चेक करा.
मी करू का? मी चेक करू? दे इकडे.
इकडे इकडे, तुला पण सांगतो.
मार, मार.
हे असे धंदे म्हणून तुझ्या मला झालंय असं. मला मॅडम आवडते आता.
शाळेतली.
ए, नाही, नाही, पकडून येतं असं ते.
मला शिकवला कोणी माहिती काय?
मॅडमला चार पोरं आहेत.
भानुशाली. भानुशाली आईला
बघ पोरांना मध्ये तुला.
त्याला काय चिमणी उडाली काढून येतात.
ये, ये, ये.
ए, याला डेअर दिली याला.
चिमणी उडाली.
उडाली.
केवढा उडाला.
उडाला.
प्रसादचा उडाला.
पकडतो का?
अबे साले.
हा तो हात हात पुढे बोललो ना मी. तो पुढे उडाला.
उडाला. ए, नाही, नाही, out आहे, हे out आहे, ए, out आहे,
आवडे, आवडे, आवडे. मारा, मारा.
होय.
एक ट्रूथ आणि डेअर द्यायचं आहे.
मी मारला का त्यांनी मारला?
ए, मी हात पण नाही लावला.
यांनी, यांनी, यांनी.
मारलं बाई.
काय?
चला मार खा. पाणी दे.
काय आहे का?
ए आदित्य, दरवाजा लाव. दरवाजा ए, बोल बोल.
माहितीये का?
तुला पहिला तिकडे घेऊन ये. काय माहित पाहिजे.
आला काय 30%. चल घे मार खा.
एक प्रश्न सोपा आहे, तरी पण दे, सोपे आहे, नंतर लक्षात येईल.
हो, एवढे प्रश्न.
तीन प्रश्न असतात, तीन. आज ठेवलं नाही का?
व तो पाय कबूतर.
काय?
काय काय प्रश्न?
बोल ना.
पहिला टक्के किती पडले?
मला नाही माहिती. दे टोकून कोणाला माहिती?
ABCD असं असते.
हो ना, म्हणजे नाही, टक्के नसतात.
मग काय?
माझी शाळे उची शाळे कधी?
तुला माहिती ना, माहिती नाही.
ग्रेड, ग्रेड, ग्रेड.
ग्रेड भेटली?
नववी दहावीला पर्सेंटेज.
A plus.
बरोबर, A plus.
अरे काय पण प्रश्न विचारतो बाई.
अरे भाई, असं नाही.
आम्हाला विचार.
कावल्यावर चिमणी हे कुठला?
दुसरा प्रश्न.
मी विचारू का?
ए भाई, असं नाही मारत असतो.
आम्हाला ते विचार.
माझ्या वेळेसच का?
हा, चल सेकंड क्वेश्चन.
सेकंड. आता माझ्याकडे काय बघता तुम्ही? विचार कोणतरी.
तू विचार, मी विचारू का?
मी विचारला नाही, कोणतरी हातातला तरी विचार.
हा, विचार.
नको विचार.
नको नको.
तुझ्या व्हॉट्सअपवर सगळे ट्रिकी नाव कोणाचं सेव्ह केलं तुम्ही?
बाबा.
ट्रिकी नाव, सगळ्यात ट्रिकी म्हणजे एकदम विचित्र नाव कोणाचं सेव्ह केलं तुम्ही?
विकीचा ट्रिकी.
मेन्स मध्ये, हा, मेन्स मध्ये.
ट्रिकी.
वुमेन्स नाही.
भावाचा.
कोणाचं केलं?
तुला माहिती.
व्हॉट्सअप आम्ही चालवतो.
हा, एकाच केलं.
कोण?
नाव नाव.
भूषण.
भूषण काय नाव?
कुठला भूषण?
भुसा, आपला भूषण.
बरोबर.
बास बास, सांगितलं आता. आता ट्रिकी.
ट्रिकी.
हा, जाऊन दे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
ती ट्रिकी नाही, ती चिक्की होती.
बिर्याणी.
तिसरा.
तिसरा विचार आता, मी आहे फक्त पुढं सपोर्ट करा तुम्हाला.
ट्रिकी विकी आहे, तुम्ही काय पण विचारता तुम्ही.
इकडे गेला.
तुझे नाही कुठे रे?
विचार पटकन.
पटकन आता काय विचारू?
मी विचारलं असतं पण.
बाय, तू विचार.
विचार विचार तुझे.
विचार काय?
तू लग्न कधी करशील?
ठीक आहे, उद्या.
थांब थांब, आता विचार.
मेन प्रश्न आहे, तू लग्न कधी करशील?
पुढच्या वर्षी.
कोणाबरोबर?
झाला, चल.
चार प्रश्न आहेत.
माणसं.
माणसाबरोबर.
माणूस.
माणूस माणूस.
मुलाशी नाही करत.
पण मी तुम्हीच ऐकलं. आपण प्रश्न तिसरा झाला, चौथा कशा विचार?
ए भाई, आता मारायचं आहे का?
मार नको रे.
नाही, ट्रूथ अँड डेअर.
तुला जेलला जा. मी बोलतो.
ए थांब, मला जागा दे पोटला.
चिमणी चिमणी, दोन चिमण्या उड्या आल्या, तीन चिमण्या उड्या आल्या, चार चिमण्या उड्या आला, पाच गोधड्या उड्या आला, एक म्हैस उडाली, एक पोपट उडाला.
ए, लेट गेला.
माझेच
बरोबर केला, बरोबर केला. एक घुबड उडाली. काय घुबड उडत नाही रे?
ए, घुबड उडतंय.
मग तेच मला आवडत नव्हता.
ए, उडवलेला.
काय?
याच्या गुबडला पोलिओ झालाय.
एक चंदन उडाला, एक हर्षल उडाला, एक घर उडाला, एक घरदाय उडाली.
मशीद उडाली.
पकड लिया साडो, पकड.
दोन.
1, 2, 3.
ए ए, उडवली नाही का तुम्ही? ए, रिप्ले बघेल, रिप्ले. डेअर दे, डेअर याला.
हॅलो.
मला खतरनाक विचारशील.
ए, विचार ना पटकन.
तू शाळा किती शिकला?
दहावी.
नक्की का कुठं? दहावीला किती टक्के? दोन प्रश्न.
ते नाही माहिती.
बोल.
मग हात दहावी फेल.
ए, बोल.
हा, झालं,
अरे टक्के मार्क किती देते सांग.
फेल झाला, संपला विषय.
ए, पहिल्या आयटम नाव काय?
हा, थांब थांब थांब.
हा.
आई, आया तो बोलतो.
काय काय काय?
तुला गाणं सांगतोय.
काय समजलं पाहिजे.
नाही, नाही, त्याला विचारतो. गेला होतो.
गेला.
ए, आम्हाला पण सांग, प्रश्न कोणता होता?
तुला नंतर बाबा, काय प्रश्न आहे तो?
किती हलकट. अशा गेम नसते खेळ.
नाही ना, तुम्ही तर थांबलात पण जाता.
कावला उड चिमणी उड, बघ कावळा आला.
थांब थांब, चांगला विचारतो, तो नाही विचारत. अरे, काय आहे?
विचार.
बोल. काय आता तुम्ही विचारा, मी दोन विचारतो.
ए जरा तिने पण विचारले तुम्हाला.
मी विचारते.
तिसरा विचारणार होतो.
तुला 27 चालू आहे, लग्न कधी करशील?
त्याला विचारत
त्याचा मला माहिती आहे.
मग त्याचाच चालू आहे ते. माझं नाही काय चालू. आता अजून आहेत दोघं तिघं, त्यांना पण विचारायचं, तुम्हाला विचारा.
मला नका विचार, मला
हे तिघे लाईनीत
नाही, अजून तिघ आहेत लाईनीत. हे बघ, ह्याला पण विचार. एक प्रश्न याचा राहिला.
एक राहिलाय.
ठेवायचंय.
नाही, प्रश्न विचारत आहे.
एक राहिलाय.
खरं सांगणार.
ए, मला नका विचार.
मडक्यात ठेवायचं.
नाही, तिचा करणार आम्ही.
अरे
प्रश्न तरी.
ही विचार जो तर मला नंतर रात्री झोपलं तर
हिला हिला विचारलं का? मुरबाडला जाताना स्टेशन किती लागतात रे?
भरपूर.
भरपूर म्हणजे किती?
सांग.
कल्याण, मारळ,
हे थांब थांब.
ए बाबा, मुरबाडला ट्रेन नाही, आम्हाला स्टेशन माहित नाही.
जेवणात विचारू.
जेवणात.
भातामध्ये साखर टाकला तर मीठ टाकलं. काहीतरी थांबा.
हा, अलिबागचे काय
थांबा जरा.
दोन क्वेश्चन झाले आता.
अलिबागचे प्रश्न अलिबागचे प्रश्न. ए, दोन कुठे झाले?
मग एक स्टेशन विचार.
काय काय पण विचारतो भैया.
एकच विचारला, हा ना विचारला.
ए,
त्याचं सांग ना मला.
हा.
आजीला दारू देणार का नाही?
कुठला खंबा?
कुठला ब्रँड?
ब्रँड कुठला पाहिजे तर नाही, खंब्याचं नाव सांगायचं.
आम्ही पोर्ट वाईन.
हा, मॅकडॉल. काय अजून काय?
देशी.
कोणी स्वप्नील, ब्रँड सांग.
आम्हाला वडका पाहिजे. ते पण मस्त आहे. ते तू विचार आता.
विचार विचार तिथे विचार.
विचारतो.
ए, नाही, नाही,
ए, ते नाही. तिला आपण गाणी बिणी बोलायला लावू.
तिला करायला लावता, डेअर आहे. तुला झालं एकदा?
नाही नाही नाही, तुला प्रश्न विचारले आता.
नाही नाही, थांब, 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 मी सांगतो. इथून इथून बाहेर जा.
नाही नाही, इथून एक राऊंड मारून ये.
राऊंड आहे नाही
जा, इथून राऊंड मारून ये.
मामी, इथून बाहेर जा ना, ते स्वप्नील.
ए, दया बहन सारखा डान्स करून दाखव.
स्वप्नीलला काहीतरी बोलायला सांगतो.
स्वप्नाला जायचं? ए, स्वप्नाला जायचं.
आई आई आई.
कितवा महिना चालू आहे?
हा, एवढं झालं. जा, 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 जा.
बरोबर आहे.
नको नको.
ए, जा, जा, जा.
जा, जा लवकर.
स्वप्नीला विचार, डिलिव्हरी कधी असं बोल.
तिसरा बोलतो.
तिसऱ्या साठी
तो बोलतो मला या.
सातवा महिना चालू आहे त्याला.
काय प्रश्न होता ना? पहिला ना लागता.
फ्रीजमध्ये बघ.
दुसरा क्वेश्चन.
नको ते सांगा तुला.
इथे दरवाजात पण दरवाजात.
सातवा बोलतो.
सातवा महिना. दुसरी ढेर काय द्यायची?
अगं बाई, अरे चा.
सहा केळी आणायची, सहा केळी खायची.
ए, नाही नाही, हे बघ, सगळ्यांच्या रांगेत बस, उभे राहतो, सगळ्यांच्या पाय पडायचे.
हा हा.
काय काय सोपं आहे.
ए, बरोबर, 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 बरोबर आहे.
ए, काम कर.
बरोबर आहे.
नाही, तसं नाही, तसं नाही, अशा पायाला डोकं.
पटापट घे, पटापट घे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
नाही, नाही, काम कर. नाही, नाही, काम कर. एक काम कर, एक काम कर.
असं काय काय
मामा आहे ना, जाऊन बोल, ए, तुला माहिती का मी कोणी?
जा
जा पटकन.
मामाला होतं, मामाकडे जायचं आणि असं
जा जा पटकन जा. जा, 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 मागे जा, व्हिडिओ काढ.
आपल्याला आपल्याला
जाऊन जाऊन दे.
करायचं. मामाकडे असं तरी जा ना जरा.
मी देव चांगली.
हा, दे.
बांगली काकांची मिशी कापली.
ए, नाही, सोपं देतो. ए, सोपं देतो.
तुझी का पटकन.
ए, सोपं देतो. अण्णाकडे द्यायचा आणि अण्णा टोपी आहे ना, तिकडे अण्णा टोपी द्या बघ तुमची.
टोपी घातली. टोपी.
अण्णाला बोलायचं, तुम्हाला कशाला पाहिजे ते प्रश्न विचारते तुला. जा.
आणल ती आणल आणशील ना.
असं त्यांना सोपं.
अरे पण टोपी नाही त्यांच्याकडे.
इथं आणून ठेवायची, तू काय पण बोल.
ए, काम कर, अण्णाला विचार, अण्णा तुमची क्रश होती का? जा पटकन.
आणल ती काय?
जा जा. अरे त्यांना पहिलं क्रश म्हणजे माहित नसेल, जा विचार जा.
अण्णा बोलते हा, हो, ती कॅडबरी.
हा, हो हो बोलतील ते. जा जा, तू व्हिडिओ काढ जा.
ए, तू
ए, थांब, थांब, ए, थांब, रेकॉर्डिंग, ए, रेकॉर्डिंग कर.
बाय रे, अरे. बाबा,
दादा.
टोपी हा?
टोपी नाही, टोपी कुठं?
नाही नाही,
टोपी आणि क्रश ते पण विचारायचं आहे.
नाही नाही.
ती नाही, टोपी फक्त. माझ्या मागे. अण्णा नाही, अण्णा इथे.
Anna is not here. Guys, अण्णा पळाले.
जा यार, नाही आता अण्णा. नाही अण्णा.
ए, इकडे चिकन आहे, ए.